अंबरनाथ बदलापूर शहर आणि तालुक्यातील ग्रामीण शहरी भागातील वाढती लोकसंख्या आणि वाढत्या न्यायालयीन प्रकरणाचा निपटारा करण्यासाठी अंबरनाथ तालुक्यात स्वतंत्र न्यायालय उभारण्यात आले आहे. तसेच अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील मुलांना शासकीय निवासी शाळा व आदिवासी वस्तीकडे जाणाऱ्या चाळीस फुटी रस्त्याचे मागील वर्षी आमदार डॉक्टर बालाजी किनीकर आणि भाजप प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील यांच्या हस्ते भूमिपूजन झाले होते. त्याच रस्त्याचे आज भाजपचे कार्यकारी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात लोकार्पण करण्यात आले. अंबरनाथ शहरातील चिखलोली परिसरात टी सर्कलच्या येथे दिवाणी व प्रथम वर्ग दंडाधिकारी अशी दोन न्यायालये तसेच मागासवर्गीय विद्यार्थ्यांचं वसतिगृह आणि शाळेचं बांधकाम करण्यात आले. मात्र या वास्तूकडे जाण्यासाठी रस्ता उपलब्ध नसल्यानं मोठा पेच निर्माण झाला होता. परंतु आपल्या मालकी हक्काची जागा ही लोकहितासाठी अर्पण करून लोकनेते भाजप प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील यांनी त्यांच्या जागेतून स्वखर्चाने सिमेंट कॉन्क्रीटचा हा पक्का रस्ता तयार करून दिलाय आणि अंबरनाथ तालुका दिवाणी न्यायालय व अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील मुलांना शासकीय निवासी शाळा व आदिवासी वस्तीकरिता सुसज्ज रस्ता उपलब्ध करून दिला. या रस्त्याचं आज भाजप maharashtra प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांच्या शुभ हस्ते लोकार्पण करण्यात आले. हा रस्ता येथील नागरिकांसाठी आता एक महत्त्वपूर्ण सुविधा ठरणार आहे आणि स्थानिक प्रशासनाच्या कार्यक्षमता वाढवण्यास मदत होईल. या प्रसंगी भाजप maharashtra प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण, आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, भाजप प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील, भाजप जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी, लोकसभा निरीक्षक शशिकांत कांबळे, जनसेवक विश्वजित करंजुले पाटील, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, अंबरनाथ पूर्व शहर अध्यक्ष सर्जेराव माहूरकर, खांजी धल, दीपक कोतेकर, दिलीप कनसे, मनीष गुंजाळ, संतोष शिंदे, दत्तात्रय देशमुख, शिवशंकर रेड्डी, लक्ष्मण पंत, प्रवीण महाजन, नवीन शहा, अजिंक्य लोंढे, सौरभ कोर, रुपाली लठ्ठे, कांचन मिश्रा, महिला अध्यक्षा सुजाता भोईर, ममता त्रिपाठी, श्रद्धा गुंजाळ, ज्योती डोंगरे, सुरेखा शहा यांच्यासह भाजप शिवसेना पदाधिकारी, माजी नगरसेवक व नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
अंबरनाथमध्ये न्यायालयाच्या वास्तू ही तयार झाली होती आणि गेल्या दोन तीन वर्ष त्या वास्तूकडे जाणारा जो रस्ता आहे हा रस्ता तयार व्हावा असं प्रत्येकाला वाटत होतं.
आमचे सर्वांचे नेते आदरणीय आप्पा करंजुले यांनी त्यांच्या स्वतःच्या मालकीच्या जागेमधून हा रस्ता जो आहे, हा रस्ता चाळीस फुटाचा असणारा हा रस्ता हा स्वतःच्या खर्चाने अतिशय चांगल्या पद्धतीने सुशोभीकरण करून हा राष्ट्राला समर्पित भावनेतून तयार केलेला आहे. खरं तर अशी दानशूर व्यक्तिमत्व हे आता फार कमी राहिलेली आहेत की जी स्वतःच्या जागेमध्ये समाजाच्या हिताच्या दृष्टिकोनातून काहीतरी आपलं समाजासाठी देणं आहे आणि म्हणून देण्याचं काम करतात. मी अंबरनाथ असेल किंवा संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीने आप्पांचं आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबाचं मी मनपूर्वक धन्यवाद देतो.
लोकार्पणासाठी उपस्थित झालेले आहे महाराष्ट्राचे अध्यक्षच आहेत आता, परंतु ते डिक्लेअर झालेलं नाही आहे, पण तुम्हा आम्हा सर्वांचेच, महाराष्ट्राचेच, ज्यांनी एक वेगळी ओळख आपल्या पक्षामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि पूर्ण भारतामध्ये, तुम्हाला माहिती नसेल, मला माहिती आहे म्हणून म्हणतो की आमचे रवींद्र चव्हाण साहेब ज्यांनी हा रस्त्यासाठी आताच इतिहास सांगितला, त्या रस्ता दिला ते आमचे गुलाबराव पाटील साहेब, करंजुले पाटील साहेब, नाना, आमचे कांबळे साहेब, सर्जेराव, अभिजित, विश्वजित, आमचे तेलंगे काका, सर्वच शहरातील सर्व माझे बंधू आणि भगिनींनो, महिला दिन आहे, महिलांच्या पण दिनानिमित्त तुम्हा सर्वांना शुभेच्छा. ते अप्पा असतील, सर्वांच्याच आशीर्वादामुळे मला चार टाईम या अंबरनाथचं मला नेतृत्व करण्याचा मान मिळाला. ह्या सर्व बसलेल्यांनी खूप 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 मेहनत घेतली, त्या मेहनतीचंच फळ म्हणून मी आज या ठिकाणी उभा आहे. अंबरनाथचा आमदार म्हणून काम करत असताना दुश्मन लांब नसतात, जवळच असतात. ज्यावेळेस मी ही न्यायालयाची, आप्पाने सांगितलं तीन वर्ष झालं, न्यायालयाची इमारत ज्यावेळेस मी मंजूर करून आणली आणि एस सी नवबुद्ध या मुलांचे जे गोरगरीब मुलं असतात त्यांची निवासी शाळा आहे, शंभर मुलं राहणं खाणं पिणं पहिली ते दहावीपर्यंतची ही शाळा आहे. आणि आता ह्या ठिकाणी शासकीय कार्यालय होण्याची मागणी केलेली आहे, तीही आपल्या माध्यमातून आपण एकदा आणि आप्पा करून देण्याच्या माध्यमातून बाजूला काही जमीन आहे शासकीय, त्या ठिकाणी न्यायालय आणि न्यायालयांचे निवासस्थान याची आपण या ठिकाणी मागणी केली होती आणि ती झाली. काही कार्यकर्ते त्यांनी म्हणायचे की न्यायालयाची काय गरज आहे अंबरनाथला, हा शब्द पहिला होता, परंतु आज आप्पांनी जे न्याय देण्याचं कार्य अंबरनाथसाठी केलेलं आहे, मी खूप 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 अंबरनाथकरांच्या वतीने मी त्यांचं खूप आभार मानतो. कारण का अंबरनाथला एक वेगळी ओळख देण्याचं कार्य मी आमदार म्हणून न्यायालय या ठिकाणी आणलं. न्यायालय आणल्यामुळे आपोआप कचरा कुंडी बाहेर गेली. <laughs> तसं काय कचरा कुंड्या कचरा बी आम्हाला बाहेर काढायचा आहे, त्याची ओळख ती पण मीच काढणार आहे, काळजी करू नका. परंतु खरं कार्य कसं करायचं हे आप्पांनी या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. ज्या ज्या वेळेस अंबरनाथ न्यायालयामध्ये लोक येतील, आम्ही आपण असू नसू, शंभर वर्ष असतील, त्यावेळेस आप गुलाबराव करंजुल्याचं नाव अभिमानाने घेतलं जातील आणि ह्या रस्त्यावरून लोक जातील आणि त्यावेळेस म्हणतील की नाही, रवींद्र चव्हाण साहेबांच्या हाताने हे लोकार्पण झालं. हेही ओळख त्या पार्टीच्या माध्यमातून आज आप्पांनी करून दिले. त्यामुळे तुमचं खूप खूप मी आभार मानतो. प्रत्येक वेळेस एक वेगळी ओळख आहे. आज अंबरनाथला आपली एक वेगळी ओळख झाली. आज जर तुम्ही तिथे उभं राहून बघितला तर असं वाटतं की अभिमानाने की बाबा न्यायालयाला जाऊच वाटतं. मला सांगा, महाराष्ट्रात अशी कोणतीही कोणताही न्यायालय नाही आहे त्या न्यायालयाला एवढा मोठा आणि एवढा चांगला रस्ता नसेल आप्पा. कारण का मी बघितलं, कारण का दोन न्यायालय झालेले आहेत, त्यामध्ये आपला म्हणजे thane जिल्ह्यामध्ये त्यामध्ये एक आमचं अंबरनाथचं तालुका न्यायालय विथ दिवाणी हेही दोन्ही चालू होणार आहेत. मला वाटतं ह्या आजच चालू होणार होतं, परंतु काही शासकीय पी डब्ल्यू डीकडे आणि बजेट मिळा न मिळाल्यामुळे ते लवकर चालू होत नाही. आम्ही रवींद्र चव्हाण साहेबांना आणि आमचे कार्यसम्राट मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ यांच्याशी मी त्या दिवशी बोलणं केलेलं आहे. म्हणलं बालाजी लगेच या पुढच्या हप्त्यामध्ये बजेट दिलं की पैसे मन पी डब्ल्यू डीकडे ट्रान्सफर झालं की पूर्ण न्यायालय पी डब्ल्यू डीकडे त्याचप्रमाणे जे काही स्टाफ असेल त्या स्टाफचा सर्व खर्च ह्या न्यायालयाच्या माध्यमातून होणं गरजेचं आहे. ते बजेटमध्ये दिल्यानंतर लगेच न्यायालय मला वाटतं पंधरा ते वीस दिवसानंतर पुन्हा एकदा मला वाटतं आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा साहेब मला असं वाटतं या ठिकाणी नक्कीच येतील आणि हा एक चांगला उपक्रम जो दिला आणि त्यावेळेस तुमचं त्यावेळेसही साहेब साहेबांच्या मी त्यावेळेस साहेब असतीलच, आवर्जून साहेबांना बोलून घेऊन स्टेजवरती आप्पा करंजुल्यांचं आभार मानूया अंबरनाथच्या वतीने. कारण का एक वेगळी ओळख न्यायालय चालू झाले अंबरनाथला, मेडिकल कॉलेज साहेब अंबरनाथला चालू झालेला आहे, शंभर मुलं आज या ठिकाणी शिकतायत. अशा अनेक कामं जे लोकां उपयोगी आणि लोकांच्या हिताचे आपण तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने आम्ही या ठिकाणी काम केलेलं आहे. यांचा सर्वांचाच आशीर्वाद माझ्या पाठीशी होता म्हणून मी काम करू शकलो. कारण का आज जर बघायला गेलं तर एक शहराला एक ओळख झाली की बाबा कुठे जात आहे, तालुका न्यायालय अंबरनाथ जातोय, कुठे जात आहे अंबरनाथ मेडिकल कॉलेजला जातोय, कुठे जात आहे एक अंबरनाथ संस्कृत नगरीमध्ये जातोय, अशी एक ओळख करण्याचं काम सर्वच आपले देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब असतील, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री असतील, आपले अजितदादा पवार साहेब असतील, यांच्या सर्वांच्या आणि आपले लाडके सर्वांच्या उपयोगी पडणारे आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून हे सर्व झालेलं आहे. मी असं या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि साहेब आपण आलात, तुमचंही आम्ही स्वागत करतो.
कोर्टाची इमारत तयार होऊन साहेब दोन तीन वर्ष झाले, तीन वर्ष झाले, पण त्याला रस्ता नव्हता. आता तो रस्ता नव्हता म्हणजे याचा अर्थ असा नव्हता की त्याला रस्ता नव्हता, पण ते रस्त्याचं कोर्टाचं तोंड त्या बाजूला पाहिजे, तर अधिकाऱ्यांच्या चुकीमुळे ते या बाजूला आलं. आणि मग आता या बाजूला तोंड आल्याच्या नंतर त्याला रस्ता नाही, कोर्ट चालू होऊ शकत नव्हतं. आमदार साहेबांनी मला सांगितलं, आप्पा आपल्याला याच्यात काहीतरी मार्ग काढावा लागेल. आणि त्यांनी मला सांगितलं की बाबा आपण हा रस्ता देऊन टाकू कोर्टासाठी. आणि आम्ही दोघांनीच ह्या रस्त्याचं उद्घाटन केलं. आणि हा रस्ता नुसती जागा नाही दिली कोर्टाला, नुसती जागा नाही दिली, तर संपूर्ण रस्ता तयार करून कोर्टाला दिला. आणि याचा मागचा उद्देश असा की शहर विकासामध्ये ज्या ज्या लोकांना काही मदत करता येत असेल त्यांनी हा आदर्श घेतला पाहिजे. आपण पाहता ह्या फुटपाथवर सुद्धा चेकर टाईल्स न बसवता त्या टाईल्स बसवलेल्या आहेत. आता बऱ्याचशा ठिकाणी काय होतं, अनेक ठिकाणी त्या चेकर टाईल्स लावल्या की त्या निघून जातात, पडतात, त्या त्याचं विद्रुपीकरण सुद्धा दिसतं. परंतु या अशा टाईल्स लावलेल्या आहेत, ह्या निघणं फार मुश्किल आहे. तसेच आजूबाजूला झाडं लावताना सुद्धा अशी झाडं लावलेली आहेत की त्याला आठ दिवस पाणी जरी नाही भेटलं, अशा या रस्त्यामध्ये बरंचसं काही शिकण्यासारखं आहे. आणि असे रस्ते जर शहरामध्ये झालं झाले तर शहराचं एक सौंदर्य वाढेल आणि एक वेगळं आगळं आपलं शहर शहराची ओळख या महाराष्ट्रामध्ये होईल. रस्ता देणं महत्त्वाचं नव्हतं, परंतु अडचणीवर मात करून त्या ठिकाणी रस्ता तयार करून दिला. एखादा असतानाच ती जागा दिली असती आणि चला तुम्ही बांधा आणि बघा, पण आमदारांनी सांगितलं नाही आपण आपण बांधून घेऊ आणि हा रस्ता आपण तुम्ही बांधून द्या, आणि त्याप्रमाणे तो रस्ता बांधलेला आहे. आणि मी गॅरंटी देतो की पुढील पन्नास वर्षामध्ये या रस्त्याला जर खड्डा पडला तर मग बघ.
इतका मजबूत रस्ता तयार केलेला आहे. अभिजितनी या रस्त्यासाठी रात्रंदिवस मेहनत केलेली आहे. स्वतः उभा राहून ते सर्व काही त्या रस्त्यामध्ये बांधकाम केलेलं आहे. आणि मला आज खूप आनंद वाटतो की मी या छोट्याशा का कामामध्ये माझा हातभार लागला, त्याबद्दल मी खूप खुश आहे. आणि मी आमदारांचा सुद्धा खूप आभार मानतो की त्यांनी याच्यामध्ये लक्ष घालून कोर्टाचा मार्ग मोकळा केला.
Bureau report, Nyay Darbar, Ambernath.